ना आपण खाली तर उतर. तू आता बसला तर परत बोलणार चहा ठेवा, कॉफी ठेवा.
दादा, माईक दे ना मला.
मला पण दिलंय.
भेटलं का सगळ्यांना?
मला नाही मिळालं.
जेवलं?
त्यांना आम्हाला
माझं नाव निखिल दीपक शिरकर आणि हा जो देखावा आम्ही सादर केला आहे जो पर्यावरणाच्या रिलेटेड आहे. यामध्ये हीटवेव्ह आणि ग्लोबल वॉर्मिंग ह्या दोन्हीचा उपयोग एकत्र करून असा हा एक देखावा सादर केला आहे, ज्याच्यामध्ये एक साईडला निगेटिव्ह पार्ट दाखवला आहे आणि दुसऱ्या साईडला पॉझिटिव्ह पार्ट दाखवला आहे. निगेटिव्ह पार्टमध्ये असं आहे की जसं की कन्स्ट्रक्शन वाढत आहे, झाडे तोडत आहेत, त्यामुळे प्रदूषणही वाढतंय आणि टेम्परेचरही वाढत आहे. आणि पॉझिटिव्ह पार्टमध्ये आम्ही असं दाखवलं आहे की कन्स्ट्रक्शन होत आहे, पण त्याचबरोबर त्या कन्स्ट्रक्शनच्या आजूबाजूला झाडेही दाखवले आहे, ज्याच्याने प्रदूषण कंट्रोलमध्ये राहते आणि टेम्परेचरही कंट्रोलमध्ये राहते. आणि एवढंच असा पूर्ण देखावा सादर केला.
किती वर्ष आहे आणि किती दिवस?
ह्याला जवळपास 15 ते 20 दिवसांचा कालावधी गेला आणि हा जो देखावा ज्यांनी पूर्णपणे क्रिएट केला त्यांचं नाव असं आहे की प्रियंका जोगल आणि सिद्धी सोनावणे आणि हे दुसरं वर्ष आमचं.
ना आपण खाली तर उतर. तू आता बसला तर परत बोलणार चहा ठेवा, कॉफी ठेवा.
दादा, माईक दे ना मला.
मला पण दिलंय.
भेटलं का सगळ्यांना?
मला नाही मिळालं.
जेवलं?
त्यांना आम्हाला.